सव्वीस जानेवारी रोजी कृष्णामाई घाटावर कृष्णामाई महोत्सवाच्या पूर्वसंध्येला सर्व आसमंत आकर्षक विद्युत रोषणाईने उजळून निघाला होता. या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक महेंद्रभाऊ चंडाळे यांनी सर्व सांगलीकरांना व जनतेला या कृष्णामाई यात्रेचा लाभ घ्यावा आणि व आपली उपस्थिती नोंदवावी असे आवाहन महेंद्रभाऊ चंडाळे यांनी केले. यावेळी या कार्यक्रमाची तयारी पाहण्यासाठी मनोहर सारडा उर्फ काकाजी हे देखील हजर होते. यांनी सर्व सांगलीकरां जनतेला तन मन आणि धा धनाने या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवावी आणि आपला सहभाग नोंदवावा असे देखील आवाहन यावेळी कर केले.
नमस्ते. या ठिकाणी आपण कृष्णामाईच्या तीरावर आलेलो आहोत. आपण पाहतोय की हा कृष्णामाईचा जो तीर आहे तो अगदी विद्युत रोषणाईनं उजळलेला असा आपल्याला दिसतोय. या ठिकाणी अ, गोष्टच अशी आहे की आज जी आहे ते कृष्णामाई यात्रेची पूर्वसंध्या आहे. उद्यापासून पाच दिवसांसाठी कृष्णामाई महोत्सव चालू होतोय आणि सर्व नागरिक देखील, सांगलीकर देखील याची आतुरतेनं वाट पाहत आहेत, कारण इतका भव्य दिव्य आणि मोठा असा जो समारंभ आहे आणि जो सोहळा आहे तर तो सांगली नगरीत अ, घडतोय आणि याच्यासाठी नागरिकांचा प्रचंड असा उत्साह आणि प्रतिसाद देखील आपल्याला दिसून येत आहे. या कृष्णामाई महोत्सवाचं आयोजन अ, कर करणाऱ्या ज्या संस्था आहेत, पण त्यापैकीच पुढाकार घेऊन आणि पूर्ण श्रमाने आणि ताकदीनं उभारणारे म्हणजे आपले महेंद्रभाऊ चंडाळे. कुठलंही राजकीय वलन न ठेव वलय न ठेवता त्यांनी कृष्णामाईसाठी स्वतःला झोकून दिलेलं आपण पाहतोय. त्यांच्याकडून आपण हे जाणून घेऊया, हा कृष्णामाई महोत्सव पाच दिवसाचा कशा पद्धतीनं रंगतदार ठरणार आहे. त्याचबरोबर सुरुवातीला त्यांच्याकडून आपण हे जाणून घेऊ की ही संकल्पना त्यांना कुठून सुचली. भाऊ बोला.
आपली आई कृष्णामाई, खऱ्या अर्थानं ही संकल्पना सुचली म्हणण्यापेक्षा हे आपल्या सांगलीची संस्कृती आहे आणि ती प्रत्येकानं जोपासली पाहिजे या विचारभावनेनं आपण ही मागच्या वर्षी सुरुवात केली आणि अत्यंत दिमागदार पद्धतीने ती पारही पाडली. परंतु ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका असेल, आपलं श्री गणपती पंचायतन संस्थान असेल आणि आपल्या सांगलीतल्या अनेक क्षेत्रातल्या निरनिराळ्या मान्यवरांनी असेल, राजकीय असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी मिळून या ठिकाणी सहकार्य केलं आणि त्याच्या जोरावरच हे आपण कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडू शकलो. आपल्यासारख्या अनेक पत्रकारांनी सुद्धा या ठिकाणी श्रमदान दिलं, त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला. खऱ्या अर्थानं ही सांगलीकरांची यात्रा आहे आणि कृष्णामाई ही आपली जीवनजल वाहिनी आहे आणि तिच्याप्रती आपण प्रत्येकानं कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे या विचारभावनेनं ही केलेली यात्रा आहे आणि याला सांगलीकरांची समर्थ साथ आहे.
गेल्या वर्षी ज्या पद्धतीने केलो त्याच पद्धतीनं आपण यावेळी सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम उद्या दिनांक सत्तावीस रोजी सकाळी नऊ वाजता परमपवित्र भगवा ध्वज याचं पूजन होणार आहे. स्वतः युवराजजी पटवर्धन या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. अनेक मान्यवर साधू संत या सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना आमंत्रित करू इच्छितो की या ठिकाणी या प पवित्र सोहळ्याला आपणही सकाळी नऊ वाजता उपस्थित राहावे. तसंच आपण अठ्ठावीस तारखेला द दुपारी चार वाजता आपण शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. शोभायात्रा ही आपली गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन त्याची सुरुवात होणार आहे आणि ती शोभायात्रा आपली हनुमंतांच्या चरणी नतमस्तक होत या ठिकाणी कृष्णामाईच्या दारापर्यंत पोहोचणार आहे. तरी सर्वांना माझी विनंती आहे की त्याही सोहळ्याला आपण सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहिलं पाहिजे, कारण परमपवित्र आपल्या भारत देशातल्या एकवीस नद्यांचं जल या ठिकाणी ते जलकलश आपण घेऊन ती यात्रा काढणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं संध्याकाळी वाराणसीचे जे अर्चक आहे त्यांच्या हस्ते आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत कृष्णामाईची महाआरती व गंगामाईची महाआरती या ठिकाणी होणार आहे. ती महाआरती अविरत पाच दिवस म्हणजे या यात्रेच्या पाच दिवसापर्यंत ती चालू राहणार आहे. त्याचं रोजचं टायमिंग संध्याकाळचं आठ वाजताचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण सांगलीतल्या अनेक कलाकारांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. त्यामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन आणि व्याख्यान, तसेच शासनाचा जो उपक्रम आहे की आपण आपली नदी कशी जोपासली पाहिजे, त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी नदी संवर्धन, त्याची स्वच्छता कशी राखली पाहिजे याच्यावर व्याख्यान, तसेच त्या संबंधित आपण निबंध स्पर्धा, काही शालेय विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण आमंत्रित केलेलं आहे. त्याही लोकांकडून आपण या ठिकाणी कृष्णामाईबद्दलचं प्रेम कसं त्यांना वाढवता येईल, नदी संवाद कसा प्रत्येकाचा घडवून आणता येईल, हा या यात्रेनिमित्त केलेला प्रामाणिक प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांची ही कृष्णामाई आहे, आपली सगळ्यांची ही आई आहे आणि ही आपली जीवन जल वाहिनी आहे. ह्याच्याप्रती सगळ्यांनी कृतज्ञता व्यक्त करावी आणि या सुंदर सोहळ्याला उपस्थित राहून भरभरून आशीर्वाद द्यावा एवढं या ठिकाणी विनंती करतो.
अ, खरोखरच वाखाणण्यासारखं आणि एक प्रत्येकाने अ, काहीतरी घ्यावं या पद्धतीचं हे आध्यात्मिक आणि यात्रा असं दोन्ही स्वरूप आपल्या सांगलीकरांना या निमित्ताने पाहायला मिळतंय. आणि सर्व सांगलीकरांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की या सगळ्या अ, अध्यात्माचा तसेच धार्मिक गोष्टींचा लाभ देखील घ्यावा आणि यातून प्रबोधन सुद्धा मोठ्या प्रमाणात होणार आहे. हे प्रबोधन देखील सांगलीकरांनी घ्यावं. आणि त्याचबरोबर कृष्णामाईचे जे पावसाळ्यात रौद्र रूप धारण होते तर कुठे ना कुठेतरी तिला शांत करण्याचा देखील हा एक प्रयास महेंद्रभाऊ चंडाळेंच्या मार्फत होत आहे, हे आपण पाहतोय. मी Sangli Prahar न्यूज टीम कडून या सर्व वाटचालीस त्यांच्या शुभेच्छा देते आहे आणि त्यांना इथून पुढच्या या अशाच संकल्पना वेगवेगळ्या सुचवत आणि सांगलीकरांना नवनवीन अ, काहीतरी गोष्टींचा लाभ मिळो हीच आम्ही अपेक्षा करतो. मी कॅमेरामन सवितासह Sangli Prahar न्यूज टीमसाठी मुख्य संपादिका नीता पाटील.